कमला नेहरू कॉलेज ऑफ pharmacy, Butibori इथं जागतिक फार्मासिस्ट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी समाजात औषधोपचाराबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम राबवले. कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थांचा गैरवापर व स्वयं औषधोपचाराचे दुष्परिणाम या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर प्रभावी पथनाट्य सादर केले. हे पथनाट्य इरा इंटरनॅशनल स्कूल, शारदचंद्र कला व वाणिज्य महाविद्यालय तसेच बुटीबोरी चौक इथं सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या प्रभावी अभिनयातून समाजाला दिलेला संदेश प्रेक्षकांच्या मनाला भिडणारा ठरला. इरा इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका मनीषा साठे व शारदचंद्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चव्हाण यांनी विद्यार्थ्यांच्या या सामाजिक उपक्रमाचं मनःपूर्वक कौतुक केले. त्यांनी सांगितले की आजच्या तरुण पिढीला औषधाचं योग्य ज्ञान व त्याचा जबाबदारीनं वापर करणं शिकवणं अत्यंत गरजेचं आहे. याकरता pharmacy क्षेत्रातील विद्यार्थ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. याचबरोबर विद्यार्थ्यांनी pharmacy व्यवसायाबद्दल जनजागृतीसाठी भव्य रॅली काढली. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी हातात घोषवाक्य फलक घेतले होते आणि "फार्मासिस्ट तुमच्या आरोग्याचा खरा मार्गदर्शक" अशा घोषणा दिल्या. स्थानिक नागरिकांनीही रॅलीला भरभरून प्रतिसाद दिला. या उपक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जे आर बहेटी यांनी विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन केले. तसेच डॉक्टर मनीष कांबळे, सीमा वाकोडकर, शिल्पा बोरकर, दिशा धांबर्डे, चेतन दरणे, लोकेश धोते यांचं परिश्रम व मार्गदर्शन, टीम स्पिरिटचं कौतुक केले. संस्थेचे सचिव ॲडव्होकेट अभिजित वंजारी व अध्यक्षा सुहासिनी वंजारी यांनीही विद्यार्थ्यांच्या या सामाजिक जाणीवांच्या उपक्रमांचं कौतुक केले. त्यांनी सांगितले की फार्मासिस्ट हा केवळ औषध विकणारा नसून समाजाच्या आरोग्याची काळजी घेणारा खरा मार्गदर्शक आहे. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान निर्माण होते व त्यातूनच त्यांचं व्यक्तिमत्व घडते. जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे बुटीबोरी परिसरात औषधांचा चुकीचा वापर, स्वयंऔषधोपचार व अंमली पदार्थांच्या व्यसनाचे दुष्परिणाम याबाबत जनतेमध्ये सकारात्मक संदेश पोहोचवला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.